हे मटन कलेजी.
ते ओले आहे का फणस? कसे सालवाले काजू आहेत? तर माझ्यासोबत आहे ना आज रौनक आणि सेजल पण आले दादरला. तर चला आता आहे ना आपण आतमध्ये जाऊया. खूप दिवसानंतर सेजल व्हिडिओमध्ये. चल जाऊया आतमध्ये. तर नमस्कार मंडळी, मी हर्षद साखरकर, हर्षद साखरकर ब्लॉग या मराठमोळ्या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर मित्र, दादरला आलोय शिवाजी पार्कला. तर BMC मैदानला आहे ना 23 ते 26 तारखेपर्यंत आहे ना महोत्सव भरलाय, कोकण जत्रा कोकण महोत्सव भरलाय. तर आजचा आम्ही तिसऱ्या दिवशी इकडे आलोय. तर चला मित्र, आपण आहे ना जास्त वेळ नाही घेताना या व्हिडिओला सुरुवात करूया. बघूया काय काय आपल्या कोकणातल्या गोष्टी इकडे दाखवल्या खाण्याच्या आणि कलाकृतीच्या त्या आपण बघणार आहोत. तर चला मित्र, जास्त वेळ नाही घेताना व्हिडिओला आपण सुरुवात करू. चल पुढे. कसे ताई खाज्याचं पॅकेट
50 रुपये.
कसं आहे? पाव किलो आहे का?
200 ग्रॅमचं.
200 ग्रॅम. कसं आहे ग्लास हे बनवलेलं?
80.
80 रुपीज.
ते ग्लास आमचा हा आहे, ते सॅम्पलिंगसाठी.
हां, कलेजी फ्राय आणि काय हे चिकन, हे काय किमा आहे का?
हो, मटन किमा आहे.
हे काय मटन
कोणता? हे चिकन आहे, हे मटन आहे रश्श्यामधलं.
चिकन आहे, हे मटन. आणि हे काय सुका
हे सुकं चिकन आहे, हे सुकं मटन आहे. हे फिशमध्ये सुरमई आहे, बांगडा आहे, कोळंबी आहे.
फिश प्रॉन्स पण दाखवलं आहे. हे बनवायचे तर ऑर्डरनुसार बनवता का?
हे खरड
बघू शकता खरडा चिकन,
आणि हे मटन कलेजी,
मटन कली
मटन खिमा.
बघू शकता वजरीवाला. हे काय मटन फ्राय आणि हे चिकन, सुका चिकन. आणि हे काय भुर्जी.
आपण सगळे काढलेले फोटोज, आपण व्हिडिओज, रील्स आपण अस्तित्वाच्या फेसबुक पेजला आपण सुरमई संगीत स्पर्धेला आपण सुरुवात करतो. सन्माननीय परीक्षक
हे ओले हे आहेत ना हे फणस.
गाणं.
ड्राय.
पेश करतो. असंच एक गाणं सादर करतोय.
कसं आहे गं?
80 रुपये आहेत.
80 रुपये. हा, किती?
अर्धा आहेत.
अर्धा घेतो.
अजून एक स्कॅनर.
आगळ बघू शकता, अर्धा लिटर 80 रुपये. कसे सालवाले काजू?
हे ड्रम रोस्टेड आहेत, डबल ड्रम रोस्टेड, 250 रुपये पाव.
हां, 250 रुपये पाव. आणि हे वाले
सेम आहे ते. हे 150 रुपये 200 ग्रॅम.
हे थोडे तुकडे तुकडे
हे तुकडे आहेत. हे मोठे आहेत, 200 रुपये 200 ग्रॅम.
हे 200 रुपये 200.
190 200 ग्रॅम. 220 200 ग्रॅम.
प्रत्येकाची व्हरायटी बघ.
170 200 ग्रॅम.
हे कसे?
170 200 ग्रॅम.
170 रुपये 200 ग्राम.
आणि हे 170 200 ग्रॅम.
बघू शकता. साताऱ्याची आहे का? सातारे आरुषी. कसं जरा सांगा बघू घी.
स्वतःचा गोठा आहे साताऱ्याला. हे आपण
पेढा टेस्ट करूया. धन्यवाद.
कंदी पेढा आहे, कंदी पेढा.
बाहेर घ्यायला गेलात 1200 1500.
कसं आहे घी?
440 रुपयाला आहे अर्धा लिटर.
अर्धा किलो. अर्धा किलो 400 आणि 1 किलो
1 लिटर 860. 860, 860.
860. बघू शकता घी.
हे 700 रुपये आहेत.
कसे बोला? 700 रुपये डझन.
700 डझन. हे 700 आहेत.
हे वाले 700 रुपये.
हे 800 आहेत दोन्ही.
हे 800 रुपये आणि सेम 800.
800 800.
कोणत्या गावचे तुम्ही?
आम्ही रत्नागिरी पावस.
पावस रत्नागिरी. आणि पण कोकणातलेच आहे. पायरी. पायरी कशी?
देवगड पायरी 600.
600 रुपये डझन. देवगड पायरी बघू शकता, 600 रुपये डझन. ह्या दादाचा नंबर पण आहे, तुम्ही बघता, शिवराम पारकर. गावावरून आले डायरेक्ट.
आपलं दादरला दुकान आहे.
बाकी वेळेला कुठे विकता मग?
दादरला दुकान आहे आपलं.
दादरला दुकान आहे, शारदाश्रमला.
दादरला शारदाश्रम. दादरला शारदाश्रम.
Thank you. कसं आहे केळा वेपर्स? 200 रुपये. तो कोणत्या टाईपचे कुरमुरे आहेत? हा, नाचणीचे. कशी आहे ही मशीन? प्राईस काय याची?
5500, discount price 4500.
Electronic आहे ना? वा, किती मिनिटात होते?
20 मिनिटं 20 सेकंड.
20 सेकंद.
हो, चपाती फक्त गोल करून ठेवायचं 20 सेकंड.
फक्त गोल करून ठेवायची.
लिनन खादी है, 1350 विथ ब्लाउज पीस, हैंडलूम है,
कशी आहे ही? 1350. कॉटन आहे का? विथ ब्लाऊज, हँडलूम. हे पण
कांथा वर्क, हाँ पूर्ण हैंड वर्क है.
ह्याची काय प्राईस?
ये 1250.
हे नायलॉन टाईप आहे थोडं का?
हे बघा, हे त्याच्यातली भारी आहे, 1600.
1600 रुपये.
आणि ही बघा मोराची डिझाईन आहे,
मोराची डिझाईन आहे, त्याची काय प्राइस आहे?
2600.
2600. तुमचं असं शॉप आहे का कुठे?
हो, डोंबिवलीला.
कुठे? डोंबिवलीला.
हे बघा कार्ड.
तर पाहू शकता ताईंचं शॉप आहे डोंबिवलीला, आरोही कलेक्शन. कशी प्राइस सिंगल पीसची?
300.
300 रुपये. हवे तसे मग फिटिंग करून घ्यायची. तुम्हाला हवे तसे मग फिटिंग करून घ्यायची. कोणतं पण घेता 300 रुपये.
हा.
पाहू शकता ब्लाऊज 300 रुपयामध्ये.
त्या मॉडेल डिझाईन
कला सती का साडी.
300 रुपये. हा.
कशी प्राइस आहे एकची?
1200.
1200 रुपये.
कोणतीही डिझाईन घ्या, 1200.
कोणती डिझाईन घेतली 1200 रुपये.
हीच लार्ज आहे, 40 साईज आहे.
ती नाही मला 36. कलर वगैरे जाणार का टेन्शन नाही, डायरेक्ट घेऊ. कलर वगैरे जाणारच नाही ना?
काय नाही, कलर नाही जाणार.
कलर वगैरे जाण्याचा सवालच नाही.
मशीन वॉश करा, हँड वॉश करा, कलर नाही जाणार. तुम्हाला इस्त्रीची पण गरज नाही.
गरज नाही, सिल्क आहे त्यामुळे इस्त्री पण करायची गरज.
जाऊ नको दूर तू, अशी ये समोर तू, माझा रंग तू घे, तुझा रंग मला दे.
तर मित्र, आज आहे ना शनिवार आहे, अजून उद्याचा दिवस बाकी आहे. 23 ते 26 तारखेपर्यंतचा हा महोत्सव आहे. तर आपल्या कोकणवासी लोकांना सर्वांनी इथे आनंद घ्यायला घ्यावा. तर चला मित्र, आहे ना आपला छान असा आहे ना हा कोकण यात्रा महोत्सव आपण छान असा एक्सप्लोर केला आहे. तर आता ना आपण घरी जाणार आहोत. आता वाजले जवळजवळ 7:30 ते 8 वाजले. तर आजचा छान असा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटवर नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला पुन्हा एकदा छान अशा व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.